काय मागण्यांसाठी?
मागण्या मागणी माझी फक्त एवढीच आहे की धनाजी नाना विद्यालयामध्ये जे प्रयोगशाळा सा धनाजी नाना विद्यालयामध्ये जे प्रयोगशाळा सहाय्यकच्या भरतीची बेकायदेशीर नियुक्ती झाली होती त्याची चौकशी करून जर चौकशीमध्ये दोषी आढळल्यास फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून त्या प्रकरणात त्या प्रकरणाचे सर्वेचे सर्व डॉक्युमेंट मला हवे आहे. चौकशीचा अहवाल पूर्ण पाहिजे आहे कागदपत्रांसकट. तेवढ्या मागण्यासाठी मी गेल्या सहा दिवसापासून इथं बसलोय, पण शिक्षण विभागाच्या प्रशासनाकडनं मला कुठल्याही प्रकारची माझ्यावर माझ्या उपोषणावर दयामया न दाखवता ते फक्त खिल्ली उडवत आहे असं वाटतंय. कारण गेल्या दोन दिवस तीन दिवसाच्या अगोदर म्हणजे उपोषणाच्या चौथ्या दिवशी स्वतः शिक्षण अधिकारी यांनी मला अक्षरशः खिल्ली उडवली की तुम्ही इथं बसू शकत नाही, तुम्ही नाशिकला उपोषणाला बसा, इथं तुमची आवश्यकता नाही म्हणे. म्हणजे हे काय लावलाय. आणि अहवालामध्ये सुद्धा अक्षरशः हसताय ते की तुम्ही काय माग म्हणजे मी मागणी काय करतो आणि तुम्ही मला अहवाल काय देताय.
तुमची काय मागणी?
माझी मागणी हेच आहे की प्रयोगशाळा सहाय्यक पदाची जे भरती झाली बेकायदेशीर
केव्हा झाली माहिती?
ती झाली दोन हजार वीसला. त्याची
कुठल्या महाविद्यालय?
तुकाराम borole हे जे माजी मुख्याध्यापक आहे हे गस सोसायटीचे अध्यक्ष पण होते, गस सोसायटीचे संचालक पण होते. त्यांनी त्यांच्या मुलाला एक सात दोन हजार वीस या दिवशी धनाजी नानाला प्रयोगशाळा सहाय्यकपदी नियुक्त केले. त्याच्या आधी दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला गस सोसायटीमध्ये लावलेलं होतं. त्यानंतर दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसला त्याने गसचा राजीनामा दिला आणि मी फक्त शाळे शाळेमध्येच त्याची नोकरी सुरू होती. पण तीन वर्षाचा पगार त्याने दोघी गसाचाही पगार घेतला आणि शाळेचाही घेतला. त्यानंतर मी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली. त्या माहितीमध्ये त्यांचं बिंग फुटू नये किंवा सर्व माहिती उघडकीस येऊ नये म्हणून त्या सर्व त्यांनी राजीनामा घेतला तो हर्षल borole चा, बरोबर. त्यानंतर मला कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही किंवा चौकशी मी शिक्षण अधिकारी यांच्याकडे चौकशीचा तगादा लावला, तक्रार केली, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं मला सहकार्य केलेलं नाही किंवा कार्यवाहीही केलेली नाही.
आता काय मागणी मग आपली? आता
माझी मागणी फक्त एकच आहे की योग्य प्रकारे चौकशी करा, दोषी आढळल्यास फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा आणि सर्व डॉक्युमेंट सर्व का, कागदपत्र अहवालासकट मला द्या. बस एवढी मागणी आहे माझी.
नाव सांगा आपलं.
मी प्रशांत सुरेश तायडे,
तुम्ही कोण आहे?
खिरोद्याला असतो,
नागरिक आहे, सामान्य सामान्य नागरिक आहे.
सामान्य नागरिक आहे.